सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन एकतीस मे भगवंताला शरण जावे जे जे करतो ते ते करता करतो असे जो म्हणतो तो खरा आणि उत्तम भक्त होय करतेपणा घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते भगवंत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरून करावे भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्याला पापी कसे म्हणावे जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो विषयासाठी आपण स्वतःला विसरतो मग भगवंताला आठवण्यात का नाही स्वतःला विसरू मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे आपली इच्छा नाहीशीच नाही का झाली यामध्ये अभिमान आनायासे मारला जातो मी टाकल्याशिवाय गुरुवाज्ञा नाही पाळता येत गुरुवाज्ञा प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो तरी सुद्धा ती आपले डोके मधून मधून वर काढतेच पण तिला एकदा कळले की हा ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरुवाज्ञा मोडू नये देहातीत व्हायला गुरुवाज्ञेप्रमाणे वागणे या दुसरे काय आहे मी देह नाही असे म्हणत राहिलो तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल आपला धर्म आणि नीती सांभाळावी आणि सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा संत आणि प्रापंचिक दोघेही प्रपंच करतात पण प्रापंचिक कर्तेपणा आपल्याकडे घेतात तर संत रामकर्ता असे म्हणून प्रपंच करतात करते पण तुम्ही आपल्याकडे घेतलेत तर सुख सुखदुःख भोगावे लागेल बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो आणि स्वतःला विसरतो मग भगवंता करिता नाही का तसे करता येणार तळमळ असली पाहिजे की मग सर्व काही होते किती दिवसात मुक्ती मिळेल याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसराल त्याच क्षणी मुक्ती मिळेल स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केल्याने त्याचे प्रेम नाही का येणार भगवंताला शरण जावे आणि त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे आणि शास्त्रांचे सार आहे देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा जे कशानेही साधले नाही ते नामाने साधेल जानकी जीवन स्मरण जय जय राम